नमस्कार मंडळी, अ, साडी वेअर केले मी आणि बघा पडद्याचा आणि माझ्या साडीचा कलर एकदम मॅच झाला आहे. तर अ, मला जायचं आहे एका ठिकाणी, अ, सवासणीसाठी बोलवलं आहे, सवासणी म्हणून, तर तिकडे जायचं आहे. तर म्हणून मी साडी वेअर केली आणि ही साडी मी तुम्हाला मागे एकदा दाखवली होती, मी दाखवते तुम्हाला. ही प्लेन साडी मी घेतली होती आणि हे बघा ह्याला अशी लेस लावून घेतली पूर्ण साडीला. तुम्हाला दाखवलं होतं ना की एक ग्रीन कलरची साडी होती आणि एक ही, तर याला अशी लेस लावून घेतली, त्यामुळे म्हणजे लुक त्याला वेगळाच आलेला आहे. आता इथे आपल्या कमरेपर्यंत ना इथून अशी लावलेली आहे आणि वरची बाजू आहे ना याला अशी छोटीशी लेस असते ना एकदम पायपिंगची दिसते, ही पायपिंगची लेस लावली कारण ते दोन्ही बाजूला असतं तर जास्त ते असं गॉडी गॉडी वाटलं असतं, त्यामुळे मग एकाच साईडला लावली. आणि संपूर्ण साडीला बघा खालून पण असं सगळं लेस आहे. तर ही प्लेन साडी इतकी छान नसते वाटली, पण लेस लावल्यामुळे त्याला छान असा लुक आलेला आहे. आणि याच्यावरती मी सिल्वर कलरचा असा ब्लाऊज मॅच केला आहे, हा पण सिल्कमध्ये आहे असा, एकदम व्हाईट नाही आहे, सिल्वरमध्ये थोडासा, त्यामुळे या लेसला छान मॅच झाला तो परफेक्ट. हे बघा लेस आणि हे जवळजवळ सेमच वाटते. तर अशी ही साडी मी तयार केलेली आहे. तर कशी वाटली ही साडी नक्की सांगा कमेंट करून. आणि याच्यावर आपली नेहमीच ज्वेलरी मॅच केलेली आहे मी डायमंड्सची. बऱ्याचदा काय होतं आपण प्लेन साड्या घेतो आणि त्या तशाच जर वेअर केल्या ना तर मग एवढं छान वाटत नाही, पण त्याला थोडासा असा काहीतरी वेगळा टच दिला ना तर नक्कीच त्या छान दिसतात. या साडीची किंमत आहे फक्त साडेतीनशे रुपये आणि लेस मला वाटतं ही काहीतरी वीस वीस रुपयाची लेस होती, वीस रुपये मीटर अशी, तर ती घेतलेली. आणि लेस लावायला पण पन्नास साठ रुपये घेतले असतील, मला आता आठवत नाही. पण अशा पद्धतीने ही साडी मी लेस लावून तयार केलेली आहे. तर कशी वाटते मला नक्की सांगा कमेंट करून. आता मी जाते, ॲक्च्युली तीन वाजता बोलवलेलं आहे, तीन वाजलेत आता, तर आता मी निघते. काय होतं ना वेळेवर कोणी येत नाही, दुपारचा जेवणाचा टाईम होता, म्हणजे एक वाजता वगैरे आपण जेवण करतोच, पण सगळ्याजणी आल्या नाहीत वेळेवर, त्यामुळे मग थोडंसं लेट झालं. तर मी थोडंसं खाऊन घेतलेलं आहे कारण मी उपवास केलेला नाही. बघा काय होतं आपल्याला उपवास जमत नाही, आधीची लोकं करायचे म्हणायचे, पण साबुदाणा खिचडी खाऊन तुम्ही हे सगळं खाऊन उपवास करते, त्या उपवासाला मला असं वाटतं काही अर्थ नाही आहे. जर उपवास करायचा असेल तर फलाहार किंवा दूध वगैरे किंवा असं करावं पाण्यावर जर जमत असेल तर, नाही तर करू नये. खिचडी खाऊन उपवास करणं याला मी उपवास मानतच नाही पहिली गोष्ट, कारण खिचडी पचायला जड असते, त्याने बरेच मग पुढचे पोटाचे काय आजार ते होतात. मग त्यापेक्षा खिचडी खायची असेल तर उपवास करू नका, आणि जर उपवास करायचा असेल तर मग खिचडी न खाता म्हणजे पंधरा दिवसातून एखादा वगैरे असा उपवास करावा, असं माझं तरी मत आहे. त्यामुळे मी उपवास करण्याच्या भानगडीत पडत नाही. उपवास केला की मला तर चक्कर येते, थोडंच हवं पण ते वेळेवर हवं असं माझं आहे. तर चला आता जास्त वेळ लावत नाही, मी निघते. आपण उद्या पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.